चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की जी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी की बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी. पण प्रश्न उद्भवतो की बांगलादेशमध्ये काय घडलंय की ज्याच्यामुळे आपल्या देशात कांद्याच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी आणि जी रेकॉर्ड तेजी आपल्या देशांतर्गत कांदा बाजारामध्ये येणार याच्या मागचं कारण काय व याच्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट बघावी लागेल. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडेल तिथं लाईक करा आणि महत्त्वाचा मुद्दा की जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की बांगलादेशमुळे कांद्याच्या दरात देशांतर्गत बाजारामध्ये येणार रेकॉर्ड तेजी. पण याच्या मागचं मुख्य कारण काय हे तुम्हाला आता सांगतो या ठिकाणी समजावून. जर मित्रांनो आपण बघितलं तर कांद्याचा सर्वात मोठा उत्पादक व निर्यातक देश आहे भारत आणि बांगलादेश हा जो आहे तो भारताच्या कुशीमध्ये वसलेला एक देश आहे. म्हणजे बांगलादेश हा स्वतःही कांद्याचं उत्पादन करतो, पण जो आपण कांद्याच्या उत्पादनाचा भाग बघितला तर बांगलादेशचा कांदा हा जास्तीत जास्त मेच्या 31 तारखेपर्यंत त्यांना जो आहे तो यूजमध्ये येतो. जर त्याच्यानंतरची गरज भागवायची म्हटली तर बांगलादेशला आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. आता बांगलादेश भारताच्या कुशीत बसल्यामुळं त्याला बाहेरील देशातून आयात करणं सोपं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट हे महाग पडते आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की इतर देशांकडे कांदा उपलब्ध सुद्धा नसतो. आता जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर बांगलादेशला आपल्या देशातून कांदा आयात केल्याशिवाय मार्ग नाही. आता नुकताच आपण बघितलं तर बकरी ईदचा सण सुद्धा झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये जो काही त्यांच्याकडचा कांदा होता तो वापरण्यात आलाय. आता बांगलादेशला स्वतःची गरज भागवायची म्हटलं तर भारताकडून आयात करावी लागेल, कारण बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव खूप जास्त वाढले. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश आता आपल्याला पुढील 2 ते 3 आठवड्यात भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे. आता जशी जशी या ठिकाणी कांद्याची खरेदी बांगलादेशकडून वाढेल तसा तसा कांद्याच्या मागणी आणि पुरवठ्यात या ठिकाणी गॅप निर्माण होणार. आणि यंदाच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की जो या ठिकाणी अवकाळी पाऊस आला त्याच्यामुळे आपल्या कांद्याचं नुकसान झाले. शिवाय पाकिस्तानला इंडस वॉटर ट्रिटीमुळे पाणी मिळत नाही, तिथं सुद्धा कांद्याचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. ओव्हरऑल जर विचार केला तर बांगलादेशची आयात हा आपल्यासाठी जमेचा मुद्दा ठरणार आहे. आणि ट्रिगर पॉईंटनुसार जर विचार केला तर कांद्याचा बाजारभाव याच्यामुळे आपल्याला जूनच्या एंडिंगपर्यंत 2500 रुपयापर्यंत व जुलै ऑगस्टच्या दरम्यान 5000पर्यंत पोहोचलं तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं मत आहे. तर अशा पद्धतीनं बांगलादेशमुळे देशातील बाजारात कांद्याच्या भावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी. याच्यामुळे आपण कांदा उत्पादक कास्तकार बांधव असाल तर या ठिकाणी घाई करून विक्रीचा निर्णय घेऊ नका. थांबला तर आपला या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. तर भविष्यात कांद्याचे दर हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल आजी शेती. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचं वेळेवर प्रतिगुण आपल्याला मिळत राहतो इथं सदा. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो आभार.